मांडवाच्या दारा पुढे आणिला म्हातारा, म्हणे नवरी आणा रांड, जाळा नवऱ्याचे तोंड. समय न कळे काय उपयोग ये वेळी, तुका म्हणे खरा येथून या दूर करा. अर्थात संत शिरोमणी जगद्गुरू तुकाराम महाराज तारतम्य नसलेल्या माणसाशी संगती नसावी हे सांगताना अभंगात म्हणतात की एकाने लग्नघरातील मांडवात लग्नातील कारभार पाहण्याकरिता एका म्हाताऱ्याला आणले. तो म्हातारा अतिशय मूर्ख होता. तो त्या ठिकाणी अभद्र बोलू लागला. ती नवरी रांड कुठे आहे, तिला आणा, जळो त्या नवऱ्याचं तोंड त्याला आणा. कोणत्या वेळी काय बोलावे काय बोलू नये हे त्या मूर्खाला कळत नाही. तो जर म्हातारा असला तरी त्याचा काय उपयोग आहे? तुकाराम महाराज म्हणतात, अशा गाढवाला शुभ कार्यातून हकलून द्यावे. अभंगाची शिकवण. चुकीचे वागणारा बोलणारा व्यक्ती कितीही वृद्ध असला, समाजात त्याचे कोणतेही स्थान असले तरी देखील अशा मनुष्याशी माणसाने संबंध ठेवू नये, अन्यथा अशी माणसे आपल्याला विनाशाकडे घेऊन जातात. रामकृष्ण हरी.